Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. एक दिवस भगवान विष्णू आणि विष्णू पत्नी लक्ष्मी हे आपल्या वैकुंठामधील निवासस्थानी विश्रांती घेत होते. तेव्हा ब्रह्मदेव, इंद्र आणि इतर काही देव त्यांच्या भेटीसाठी आले. आपल्या भेटीसाठी आलेल्या त्या देवांना पाहून भगवान विष्णूंना खूप आनंद झाला आणि त्या सर्वांच्या एकमेकांशी गप्पा गोष्टी सुरू झाल्या. काही वेळातच त्यांच्या गप्पांना एक निराळच मजेदार वळण लागलं. इंद्रदेव भगवान विष्णूंना म्हणाले, हे भगवान, तुमच्या एकूण भक्तांपैकी सर्वात कनवाळू भक्त कोण बरं आहे? अर्थातच रंतीदेव. भगवान विष्णू क्षणाचाही विचार न करता म्हणाले, म्हणजे चंद्रवंशी घराण्यातील राजा भरत याने ज्याला दत्तक घेतले होते आणि पुढे भरताचा जो वारस झाला तो त्याच रंतीदेवाविषयी तुम्ही बोलत आहात का? इंद्रदेवाने विचारले. आणि तो संस्कृतीचा पुत्र आहे ना? जमलेल्या देवांपैकी आणखी कोणीतरी विचारलं. हो हो, तोच तो, भगवान विष्णू म्हणाले आणि त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य विलसू लागलं. त्याच्या भक्तीला तर काही सीमाच नाही. त्याच्या सहवासामध्ये आलेल्या प्रत्येकाशी तो अत्यंत कनवाळूपणे वागतो, मग समोरच्याची परिस्थिती कशीही असली तरी सुद्धा. त्यावर सर्व देव गप्प बसले. आपला सर्वात कनवाळू भक्त म्हणून आपण रंतीदेवाची केलेली निवड इतर देवांना विशेष रुचलेली नाही हे भगवान विष्णूंच्या लगेच लक्षात आलं. त्यानंतर सर्व देवांच्या एका वेगळ्याच विषयावर गप्पा सुरू झाल्या. अखेर जरा वेळाने प्रफुल्लित मनाने सर्व देव निघून गेले. बाहेर पडल्यावर इंद्रदेव वायुदेवाला म्हणाले, भगवान विष्णूंनी आपला सर्वात कनवाळू भक्त म्हणून रंतीदेवाची निवड केली ही गोष्ट मला मुळीच पटलेली नाहीये. चला आपण त्या रंतीदेवाची परीक्षा घेऊयात. मानव प्राणी जेव्हा ईश्वराची प्रार्थना करतात तेव्हा ती केवळ स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठीच करतात, असं वायुदेव म्हणाला. त्यामुळे आपण खरोखर त्याची परीक्षा घेऊयात. मग ते दोघे जलदेवता वरुण राजांकडे गेले. वरुण राजांना सुद्धा त्यांचं म्हणणं पटलं. सृष्टीतील चराचरांमध्ये सर्वत्र भगवान विष्णूंचा संचार आहे असा रंतीदेवाचा ठाम विश्वास होता. आपल्या सर्व प्रजाजनांमध्ये आणि प्राणीमात्रांमध्ये सुद्धा भगवान विष्णूंचा वास आहे असं त्याला सतत वाटत असे.
तो आपल्या प्रजेची अतिशय चांगल्या पद्धतीने काळजी घेत असे. साहजिकपणे त्याच्या प्रजेचंही त्याच्यावर अगदी निस्सीम प्रेम होतं. त्याचा देश श्रीमंत होता, तसेच त्याच्या राज्याची भरभराटी होत होती. परंतु आता देवांनी त्याची परीक्षा घेण्याचं ठरवलं होतं. त्यामुळे अचानक त्याच्या राज्यातील सर्व परिस्थिती बदलून गेली. रंतीदेवाच्या देशामध्ये अकाली पाऊस येऊ लागला. उष्णतेची लाट पसरली, पिकांची नासाडी झाली, सगळीकडे दुष्काळ पसरला. पाण्याअभावी लोक तडफडू लागले. अखेर त्याच्या प्रजाजनांचा देखील निरुपाय झाला. मग आगतिक होऊन ते सर्वजण आपला राजा रंतीदेवाची भेट घेण्यासाठी गेले. मग रंतीदेवाने आपल्या प्रजेतील गोरगरिबांसाठी धान्याची कोठारे खुली केली. बघता बघता राजाकडे असलेला धान्याचा साठा कमी होऊ लागला. त्यानंतर राजाने सुद्धा उपवास धरले. भगवान विष्णूंनी आपल्या प्रजेचं संरक्षण करावं आणि आपल्या देशात पसरलेला दुष्काळ दूर करावा म्हणून त्याने त्यांची करुणा भाकली. असे अनेक दिवस गेले. परिस्थिती अतिशय बिकट होत चालली होती. आता देशातील अन्नधान्य जवळजवळ संपुष्टात आलं होतं. रंतीदेवाने स्वतः उपाशी राहून आपल्या वाट्याचं अन्न सुद्धा आपल्या प्रजेच्या मुखी घालण्यास सुरुवात केली होती. बघता बघता त्याची प्रकृती क्षीण झाली आणि त्याचं शरीर दुर्बल होऊ लागलं. प्रजाजनांना त्याच्या तब्येतीची काळजी वाटू लागली. राजाने हे उपोषण ताबडतोब थांबवावं म्हणून राजवैद्य त्याची मनधरणी करू लागले. अखेर सर्वांच्या विनंतीला मान देऊन रंतीदेवाने आपलं उपोषण थांबवण्याचं ठरवलं. उपासामुळे जर आपलाच मृत्यू ओढवला तर आपल्या प्रजाजनांचा सांभाळ तरी कोण करणार हे त्याला पटलं होतं. मग राजाच्या स्वयंपाक्याने त्याच्यासाठी एका वाडग्यामध्ये भात आणला. तेवढ्यात रंतीदेवाने पाहिलं तर एक जीर्ण शीर्ण कपड्यांतील वृद्ध माणूस अडखळत त्याच्या दरबारात शिरला. त्याच्या अवतारावरून तो भिक्षेकरी वाटत होता. आपल्या हातातल्या काठीचा आधार घेत तो माणूस अतिशय हळूहळू रंतीदेवापाशी येऊन पोहोचला. परंतु रंतीदेवाने त्याला जवळ बोलावून आपल्या शेजारी बसवून घेतलं. त्या माणसाने आशाळभूतपणे रंतीदेवाच्या समोर ठेवलेल्या भाताच्या वाडग्याकडे पाहिलं आणि तो म्हणाला, महाराज, मी अत्यंत भुकेला आहे. मी गेल्या कित्येक दिवसांत जेवलेलो नाही. असं म्हणून पुन्हा एकदा त्याने त्या भाताच्या वाडग्याकडे आशाळभूतपणे पाहिलं, पण तो आणखी काहीच बोलला नाही. त्यावर रंतीदेवाने हसून आपल्या हातातील वाडगा त्याच्या हातात ठेवला आणि तो हळुवारपणे म्हणाला, या तुम्ही इथे माझ्याबरोबर जेवायला बसा. मग त्या माणसाने अधाशासारखा तो सगळा भात खाऊन टाकला. जणू काही तो कित्येक दिवसांपासून उपाशी होता.
बघता बघता भाताचा वाडगा रिकामा झाला आणि राजासाठी एक शीतही भात शिल्लक उरला नाही. राजाच्या दरबारातील दरबारी अस्वस्थ झाले. त्या भिक्षेकऱ्याने थोडा तरी भात राजासाठी शिल्लक ठेवायला हवा होता असं सर्वांना वाटत होतं. आपलं हे वागणं आपल्या भोवती बसलेल्या दरबारातल्या मानकऱ्यांना अजिबात आवडलेलं नाही याची त्या भिक्षेकऱ्याला जाणीव सुद्धा नव्हती. त्याने राजाकडे पाहून त्याची स्तुती स्तोत्र गायला सुरुवात केली. महाराज, मी इथे तुमच्या दरबारात आल्यानंतर इतक्या लवकर माझ्या पोटाला अन्न मिळेल अशी मी अपेक्षाच केलेली नव्हती. तुमच्या कुळाची खूप भरभराटी होऊ दे. असं म्हणून तो म्हातारा भिक्षेकरी तिथून निघून गेला. त्यानंतर काही क्षणांतच पुन्हा एकदा भाताने भरलेला वाडगा त्या राजाच्या समोर आणून ठेवण्यात आला. कृपया आपण हा भात खाऊन घ्यावा, आपल्या कोठारातला भात आता संपलेला आहे, असं मंत्री म्हणाले. राजा भाताचा पहिला घास तोंडात घालणार इतक्यातच एक अतिशय हडकुळा भुकेला कुत्रा पळत पळत दरबारात शिरून राजापाशी येऊन उभा राहिला. तो भाताच्या भांड्याकडे आशाभूतपणे बघू लागला आणि राजाकडे पाहत आपली शेपूट जोर जोरात हलवू लागला. मग राजाने ते भाताचं भांड उचलून त्यातला मूठभर भात त्या कुत्र्याला भरवला. त्याच वेळी नेमकं दुर्दैवानं ते भाताचं भांड राजाच्या हातून खाली पडलं आणि सगळा भात जमिनीवर सांडला. त्या कुत्र्याने घाईघाईने जमिनीवर सांडलेला सगळाच्या सगळा भात अगदी चाटून पुसून संपवून टाकला आणि तो तिथून पळून गेला. आता त्यांच्याकडे फक्त पाणी तेवढं शिल्लक होतं. मग राजाचा मंत्री उदास होऊन आगतिकपणे म्हणाला, महाराज, आता हे पाणी तरी तुम्ही ताबडतोब पिऊन घ्या, नाहीतर पुन्हा कोणीतरी याचक तुमच्या दारात येईल. मग राजाने पाण्याने भरलेला पेला उचलून आपल्या ओठाला लावला आणि त्याच क्षणी एक पक्षी दरबारामध्ये येऊन त्याच्या खांद्यावर बसला. तो पक्षी तहानलेला असल्याचं राजाला लगेच कळालं. त्यामुळे त्याने आपल्या हातातला पाण्याचा पेला खाली ठेवला आणि तो त्या पक्षाला म्हणाला, ये, तू सुद्धा माझ्या बरोबर पाणी पी. नवल असं घडलं की त्या एवढ्याशा पक्षाने त्या पेल्यातलं सर्वच्या सर्व पाणी पिऊन टाकलं. ते पाहून जमलेले सर्वजण अचंबित झाले. राजा रंतीदेवाने आपले डोळे मिटले आणि तो हृदयापासून बोलू लागला, आता इथे येऊन गेलेले तिघे, तो भिक्षेकरी, तो कुत्रा आणि हा पक्षी, हे सर्वजण भगवान विष्णूंचे अवतार आहेत. जणू काही भगवान विष्णूंनी इथे स्वतःच अन्नग्रहण केलेलं आहे, जलप्राशन केलेलं आहे. त्यामुळे आता माझं पोट भरलं आहे. मला आता भूकही उरलेली नाही आणि तहानही उरलेली नाही. अचानक त्या दरबारात हळुवारपणे एक आवाज घुमला, म्हणूनच हे रंतीदेवा, तू माझ्या सर्व भक्तांमधला सर्वात कनवाळू भक्त आहेस. इंद्रदेव, वरुणदेव, वायुदेव या तिघांनी मिळून तुझ्या नकळत तुझी परीक्षा घेतली होती. भिक्षेकरी, कुत्रा आणि पक्षी यांच्या रूपात ते स्वतः आत्ता इथे आले होते.
रंतीदेवाने डोळे उघडून पाहिलं तर त्याच्या समोर साक्षात भगवान विष्णू उभे होते आणि त्यांच्या शेजारी इंद्रदेव, वायुदेव आणि वरुणदेव हे तीनही देव उभे होते. मग भगवान विष्णू हसून म्हणाले, रंतीदेवा, तुझ्या राजधानीत आलेला दुष्काळ सुद्धा या तिघांनी कृत्रिमरित्या घडवून आणलेला होता. तो दुष्काळही आता नाहीसा झाला आहे. तेव्हा आता तुला चिंता करण्याचं काहीच कारण नाही. आता तुझ्या प्रजाजनांना अजिबात त्रास होणार नाही. त्याबरोबरच मीही तुला इथे एक वरदान देत आहे. तुला जे काही हवं असेल ते तू माग. त्यानंतर रंतीदेवाने अत्यानंदाने भगवान विष्णूंकडे एक वरदान मागितलं. तो म्हणाला, न त्वहम कामये राजम न स्वर्गम ना पुनर्भवम कामये दुःखद पातनाम प्राणी नामार्ती नाशनम. याचा अर्थ असा आहे, मला राज्याचा मोह नाही, मला मोक्षप्राप्तीचा, स्वर्गप्राप्तीचा किंवा पुनर्जन्माचाही मोह नाही. मला माझ्या चहूबाजूला हे लोक यातना भोगत असताना दिसत आहेत. हे परमेश्वरा, यांच्या यातना संपवण्याची शक्ती तू मला दे. तू मला केवळ एक कनवाळू हृदय दे आणि बलशाली बाहू दे, म्हणजे मी इतरांच्या संकटकाळी त्यांचे अश्रू पुसू शकेन. त्याने मागितलेलं हे वरदान ऐकून भगवान विष्णूंचं अंतःकरण हेलावलं आणि ते म्हणाले, तथास्तु. आज सुद्धा लोक या रंतीदेवाला सर्व मानव प्राणीमात्रांशी आणि पशुपक्ष्यांशी समान भावाने वागणारा राजा म्हणूनच ओळखतात. तर कशी वाटली माझी आजची the stories कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या the stories मध्ये. धन्यवाद.
I can hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's